शिष्यवृत्ती परीक्षेत राज्य आणि जिल्हा स्तरावर तसंच शाहू शिष्यवृत्ती परीक्षा आणि Kolhapur प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये महापालिकेतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय. या परीक्षेमध्ये यशस्वी झालेले विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक आणि मुख्याध्यापकांचा महापालिकेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सर्वसाधारण विजेतेपदाचं आकर्षक सन्मानचिन्ह लक्ष्मीबाई जरग विद्यालयाला प्रदान करण्यात आलं.
राज्य शासनाच्या वतीनं घेतलेल्या इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत Kolhapur महापालिकेच्या प्राथमिक शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा कायम ठेवली आहे. त्याचबरोबर महापालिका छत्रपती शाहू शिष्यवृत्ती परीक्षा आणि Kolhapur प्रज्ञा शोध परीक्षेमध्ये 914 विद्यार्थ्यांनी आपल्या बुद्धिमत्तेची चमक दाखवली आहे. तर शिष्यवृत्ती परीक्षेत जरगनगर शाळेनं स्वतःचा पॅटर्न राज्यभरात पोहोचवलाय. या यशस्वी विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक आणि मुख्याध्यापकांचा महापालिका प्राथमिक शिक्षण समितीनं सत्कार केला. कार्यक्रमाला तत्कालीन अतिरिक्त आयुक्त केशव जाधव, उपायुक्त साधना पाटील, प्रशासन अधिकारी शंकर यादव, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर JP माळी यांची प्रमुख उपस्थिती होती. डीमार्टचे लक्ष्मण यादव यांच्या हस्ते यशवंत आणि गुणवंत विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक आणि मुख्याध्यापकांचा सत्कार करण्यात आला. सर्वसाधारण विजेतेपदाचं आकर्षक सन्मानचिन्ह लक्ष्मीबाई जरग विद्यालयाला प्रदान करण्यात आलं. यावेळी केशव जाधव लिखित अक्षर ब्रह्म या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी रसूल पाटील, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, विजय माळी, सुधाकर सावंत, उमेश देसाई, संजय पाटील, विलास पिंगळे, सारिका पाटील, मनीषा पांचाळ यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.